Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंडपिपरी तालुक्यातील चक दरुर येथे सलग पाच दिवसात दोन शेतकऱ्यांच्या धानाच्या ढिगांना अज्ञात व्यक्तींनी आग लावल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शेतकरी शांताराम राऊत यांच्या चार एकर क्षेत्रातील धानाचा ढीग आगीत जळून खाक झाला. यानंतर सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री महिला शेतकरी संगीता राऊत यांच्या धानाचा ढीग अज्ञात व्यक्तींनी पेटवून दिल्यामुळे संपूर्ण धान राख झाले आहे. या घटनेमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकरी रात्रीच्या थंडीत जागरण करत आहे. या घटनांमुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली असून गोंडपिपरी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. शांताराम राऊत यांनी संगीता राऊत यांच्या कुटुंबाची परिस्थिती अतिशय हालाकीची असून प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने मदत जाहीर करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणाचा तपास गोंडपिपरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रमेश हद्दीगोटे करत आहे. चंद्रपूर जिल्हा ब्युरो चीफ संतोष झाडे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.